नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महागाई भत्त्याबाबत वित्त सचिवांकडून मोठी अपडेट. आता 18 महिन्यांची DA थकबाकी मिळणार का? जाणून घ्या अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाच्या आधी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी दुःखद बातमी आहे. थकीत महागाई भत्त्याच्या प्रतीक्षेत असलेले केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना पुन्हा एकदा निराशेचा सामना करावा लागणार आहे. कोरोनाच्या काळात सरकारी कर्मचाऱ्यांची 18 महिन्यांची DA थकबाकी बंद करण्यात आली होती. त्याची थकबाकी मिळण्याची आशा अर्थ राज्यमंत्र्यांनी संपवली आहे. DA बाबत वित्त सचिवांकडून मोठा अपडेट. महागाई भत्त्याबाबतचे हे विधान समोर आल्यानंतर मध्य प्रदेशातील अनेक कर्मचाऱ्यांना मोठा धक्का बसला आहे. रोखलेल्या DA बाबत राष्ट्रीय परिषदेच्या प्रतिनिधींसह अनेक कर्मचारी संघटनांनी DA थकबाकी वाढवण्याची मागणी करणारे पत्र लिहिले होते. यासोबतच त्यांनी PM मोदींना पत्र लिहून थकबाकी वाढवण्याची विनंती केली होती. मंगळवारी राज्यसभेत एका प्रश्नाला अर्थ राज्यमंत्री उत्तर देताना कर्मचाऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या. अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले की कोरोनाच्या काळात अर्थव्यवस्थेच्या बिकट स्थितीमुळे महागाई भत्ता बंद करण्यात आला होता. त्यावेळी सरकारवर आर्थिक दबाव होता. थकबाकी वाढवण्यासाठी अनेक कर्मचाऱ्यांकडून अर्ज आले आहेत, मात्र सध्या सर्वांनाच थकबाकी देणे शक्य नाही. थकबाकी DA बाबत वित्त सचिवांकडून मोठा अपडेट. केंद्रीय कर्मचारी समन्वय समितीचे सरचिटणीस यशवंत पुरोहित म्हणाले की केंद्रीय कर्मचाऱ्यांना जून 2024, जुलै 2024 आणि जून 2020, जुलै 2020 आणि जानेवारी 2021 मध्ये 4.4% महागाई भत्ता मिळणार होता. त्यावेळी कोविड कालावधीचा हवाला देत सरकारने आर्थिक परिस्थिती सुधारल्यावर पैसे देऊ असे सांगितले होते, परंतु आता आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतरही पैसे देण्यास नकार देत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा 8 प्रलंबित मागण्यांपैकी एक प्रलंबित महागाई भत्ता देण्याची होती. मात्र सरकारच्या या वृत्तीविरोधात कर्मचारी संतप्त झाले असून ते याबाबत रस्त्यावर उतरणार आहेत. पेन्शनधारक महागाई भत्त्यासाठी मध्य प्रदेश ते दिल्लीपर्यंत आवाज उठवणार. त्याचवेळी पश्चिम मध्य रेल्वे मजदूर युनियनचे अध्यक्ष राजेश पांडे म्हणाले की सरकारने कोरोनाच्या काळात कर्मचाऱ्यांना DA थकबाकी देण्याचे आश्वासन एकदाचे मोडले आहे. आता ती पुन्हा तेच काम करत आहे. यामुळे सरकारला केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या रोषालाही सामोरे जावे लागू शकते. गेल्या 18 महिन्यांचा महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांचा हक्क असून त्यासाठी खासदार ते दिल्लीपर्यंत आवाज उठवू, गरज पडल्यास केंद्रीय कर्मचारीही संपावर जातील असे सूचक विधान पेन्शनधारकांनी दिले आहे. धन्यवाद.